जय जय हो सिद्धे उदार प्रसिद्धे अनावर्त आनंदे वर्षती. तर ज्ञानोबा माऊली सिद्धीला जय जयकार असो, तुझा नमस्कार असो, म्हणजे नमस्कार करतात. तू कशी आहेस, तो दानशूर आहेस, तू प्रेम करणारी आहेस आणि आनंदाचा वर्षाव करणारी आहेस आणि जगावर प्रेम करणारी आहेस, असे ज्ञानेश्वर माऊली सिद्धीला बनवतात. तर आपलं ज्ञानेश्वर माऊलीनी आपल्या गुरुचं ठिकठिकाणी वर्णन केलेलं आहे की आपलं नव्या अध्यायामध्ये वर्णन केलेलं आहे गुरुचं ठिकठिकाणी. आणि त्यांचे गुरु निवृत्तीनाथ, त्यांना तर ब्रह्मच समजत होतं, म्हणजे ज्याचा गुरुवर विश्वास आहे बरं का. आणि जीर जीर आत्मरूप गणेशा केले स्मरण, सकळ विधीचे अधिकरण, तोची वंदू चरण श्री गुरुची. दयाचे आगवे शब्दसृष्टी आगवे, सरस्वती आगवे जीवेसी. वक्रतुवा गोडपणे अमृता ते परखे म्हणे, रस होती ओळंगणे अक्षरासी. ते भावाचे अवतरण अवतरावती खून, हाता चढे संपूर्ण तत्वभेद. जी सद्गुरूचे हृदयी गौसोनी ठाई, ते एवढे भाग्य होई उन्मनेशी. जो सद्गुरूच्या ठिकाणी आहे त्याचं भाग्य म्हणजे ज्ञानेश्वर माऊली सांगतात तो भाग्यवान आहे. म्हणजे याला दुसरी उपमा बसत नाही, याला फक्त आईचीच उपमा बसते. आईचं बाळावर किती प्रेम असतं. आई काय करते त्या बाळाला? आई आंघोळ स्नान करती, गंध लावीती, हास बिंगल्या घालीती, साज काय असतो ती ते आणि सजवती, आणि सगळं झाल्याच्या नंतर गालावर टिपका देती. तिचा त्या किती मुलावर प्रेम असतो. असा ज्ञानेश्वर माऊलीचा आपल्या गुरुवर प्रेम आहे. म्हणजे गुरुवर प्रेम असला तर काही करायची गरज नाही. आणि असं आहे किती कमी लोक स्वार्थी येत, लोक स्वार्थीपणा असा करतात की आपण देवाची भक्ती करतो आणि एखादी आपत्ती आली तरच राम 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 आणि निघून गेला का संपलं की त्याचं नाव सुद्धा घ्यायचं नाही. मग असं अंतकरणातून जर आपण जर देवाची भक्ती जर केली तर त्याला देव भेटतो. असे कोट्यवधी लोक आषाढी कार्तिकेला कोट्यवधी जाते. काहीचे नवस असते, तर काहीच काहीतरी बोललेले असते, तर काही बंगल्याचं काम होऊ द्या असं काही बोललेले असते. आणि ज्यांना काही लागतच नाही, देव सोडून काही लागतच नाही, तोच फक्त देवापर्यंत जातो. एवढं बोलून माझं सांगतो.